आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
ए हॅलो, मी तुला काहीतरी विचारतोय, लक्ष कुठे आहे तुझं?
शिवाचा एकदम मोठा आवाज आला. तशी ती दचकली. तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो आता तिच्यापासून दूर उभा होता. तिने घाबरून अवतीभोवती पाहिलं आणि तेव्हा कुठे तिच्या लक्षात आलं की हे सगळं तिचं स्वप्न होतं. म्हणजे त्याने तिला किस केलंच नव्हतं. हे समजताच तिला आता ओशाळून आलं. आपण त्याच्या प्रेमात इतके पागल झालोय की दिवसा स्वप्न पाहायला लागलोय. याची जाणीव होताच ती गडबडून गेली.
हॅलो नाचरे मोरा, तुझ्याशी बोलतोय मी.
मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय की जर तुम्हाला माझं नाव लक्षात राहत नसेल तर घेऊ नका, पण उगीचच माझ्या नावाची वाट लावू नका. ती त्याला दम देत म्हणाली. इतक्या वेळापासून ती त्याला अरेतुरे करत होती, पण आता परत अहो जाओ करून बोलू लागली.
झालं तुझं बोलून? चल निघ आता इथून, मला ऑफिसला जायचंय.
मी पण काही इथे मुक्कामाला नाही आले.
Get out.
You get out.
हे घर माझं आहे.
हा मग ठीक आहे ना, मी जाते. What's a big deal? असं म्हणत तिने त्याला एक खुन्नसवाला लुक दिला आणि केसांना झटका देत आल्या पावली बाहेर निघून गेली.
या पोरीचं डोकं तर नाही ना फिरलेलं?
शिवा ती गेली त्या दिशेने बघत म्हणाला. तारा, अगं तू ठीक आहेस ना? तिला परत आलेलं बघून आजीने विचारलं. मला काय धाड भरणार आहे आजी? कसे आहेत जावई बापू? फार लागलं तर नाही ना त्यांना? आजी भावनेच्या भरात बोलून गेल्या, पण आजीने त्याला जावई बापू बोललेलं बघून ताराची सटकली. आजी, तू पण ना कहर आहेस. तो माणूस रात्री आपल्या घरी दारू पिऊन आला, तुला धमकी देऊन मला किडनॅप करून घेऊन गेला आणि अशा माणसाला तू जावई बापू बोलतेस? काहीच कसं का नाही वाटत तुला?
तिने म्हणताच आजीना त्यांची चूक समजली, तशी त्यांनी जीभ चावली. सॉरी सॉरी, ते जरा भावनेच्या भरात बोलून गेले. आजी म्हणाल्या. दादू नाही आलाय का अजून? नाही, येईलच अर्ध्या तासात. तू तोपर्यंत जा, अंघोळ करून घे जा. आजी, जे झालंय त्याची शिक्षा मी त्या माणसाला देऊन आले, त्यामुळे तू पण हा विषय आता इथेच थांबव. उगीचच याबद्दल दादाला किंवा आई बाबांना काहीही सांगू नकोस, नाहीतर ते अजून टेन्शन घेतील. ती म्हणाली. बर, आजी म्हणाल्या. ताराने तिचे काढलेले ग्लव्स हातात घेतले आणि भरभर पायऱ्या चढून वर गेली. तसा आजीने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला. इकडे अखिल सकाळी जिम मध्ये आला होता. त्याचं वर्कआउट करत होता. अचानक त्याची नजर एका दिशेने गेली आणि तो थोडा वेळ स्तब्धच झाला. समोर ट्रेडमिलवर शिवा होता, पण चालता चालता तो नजर रोखून अखिलकडेच बघत होता. त्याची ती धार धार नजर बघून अखिलने एक आवंढा गिळला.
या माणसाचा नक्की काय प्रॉब्लेम आहे? हा मला असा खुन्नस का देतोय?
अखिलने शिवाकडे बघत मनातच म्हटलं. इकडे अखिलला बघता शिवाला तो प्रसंग पुन्हा आठवला होता, म्हणून तो आता अखिलला खुन्नस देत होता. अखिलने त्याला इग्नोर करायचा खूप प्रयत्न केला, पण वारंवार त्याची नजर शिवाकडेच जात होती. आणि जेव्हा पण त्याची नजर शिवाकडे जायची त्याला तो आपल्याकडेच रोखून बघत असल्याचं जाणवायचं. तसा त्याला अजूनच घाम फुटायचा. शेवटी बिचाऱ्याने लवकर त्याचं वर्कआउट संपवलं आणि तो जिम मधून निघून गेला. शिवा मात्र तो जाऊपर्यंत त्याच्यावर नजर टिकवून होता. एका सेकंदासाठी सुद्धा त्याने अखिलवरची नजर हटवली नव्हती. शिवाने पण त्याचं वर्कआउट आज लवकर आवरलं आणि तो नॅपकिनने घाम पुसत तिथून निघून गेला.
अक्का, तुम्ही समजावून सांगा ना यांना, माझा पहिलाच सण आहे हो, आणि ते नाही म्हणतायत. दुर्वा नुकतीच अक्कासाहेबांच्या खोलीत आली होती. तिने माहेरी जाण्यासाठी सत्यजितला मनवायचा हर एक प्रयत्न केला होता, पण तो अडूनच बसला होता. तो कशापायी नाही म्हणतोय? अक्कासाहेबांनी विचारलं. महिनाभरापूर्वी जे काही घडलं होतं त्यातलं कोणीही एक अवाक्षरही घरी सांगितलं नव्हतं. सूर्याची किडनॅपिंग सोडली तर नंतर कुणालाही काहीही माहीत नव्हतं. ते म्हणतायत की पहिला सण आहे तर इथेच साजरा कर. दुर्वाने काहीतरी द्यायचं म्हणून उत्तर दिलं, कारण खरं रिझन ती अक्कासाहेबांना सांगू शकत नव्हती. पण निदान अक्कासाहेबांच्या कानावर घातलं आणि त्यांनी शब्द टाकला तर तो आपल्याला जाऊ देईल असं तिला वाटत होतं. दोन महिने झाले ती माहेरी गेली नव्हती, त्यामुळे आता तिला पण माहेरची ओढ लागली होती.
ठीक आहे, तो संध्याकाळी आला की मग मी बोलते त्याच्याशी,
अक्कासाहेब म्हणाल्या. तसा तिचा चेहरा खुलला. इकडे सत्यजित त्याच्या कामात व्यस्त होता. तितक्यात त्याचा मोबाईल वाजला. तसं त्याने लॅपटॉप मध्ये घुसवलेली नजर बाजूला करून मोबाईलकडे पाहिलं, पण स्क्रीनवरचं नाव बघून त्याच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या.
सासरे बुवांचा फोन. आज गोळ्या घ्यायचे विसरले की काय?
सत्यजित त्यांच्या नावाकडे बघून म्हणाला. त्याने एक सुस्कारा सोडला आणि फोन हातात घेऊन रिसीव्ह केला.
नमस्कार सासरे बुवा, मी उद्या माझ्या मुलीला घ्यायला येतोय. मी फक्त एवढंच सांगायला फोन केला होता. आणि मी नाही म्हणालो तर? नाही म्हणणारा तू कोण? तुमचा जावई आणि तिचा नवरा. तू तिचा नवरा असशील पण माझा जावई नाही. अच्छा, मग जर मी तुमचा जावई नाही तर तुम्ही मला का फोन केलात? मी जरी तुला जावई मानत नसलो तरी सगळ्या रीतीभाती मी नक्कीच पाळतो. हा तिचा पहिला सण आहे आणि पहिला सण माहेरी साजरा केला जातो. हे बघा सासरे बुवा, एवढा हा सण तिला इथेच राहू द्या. नंतर मी स्वतः तिला तुमच्याकडे आणून सोडतो. मग हवं तर महिनाभर राहू द्या, मी काहीही म्हणणार नाही.
हा तिचा पहिला सण आहे आणि तो माहेरीच साजरा होणार आहे. तुझी परमिशन असो किंवा नसो, मी तिला उद्या न्यायला येतोयच. बघू कोण मला माझ्या मुलीला भेटण्यापासून अडवतं ते.
असं म्हणत दिवाकर रावांनी रागातच फोन कट केला.
हा म्हातारा लहानपणी दोनदा डोक्यावर पडला होता वाटतं, म्हणून याचे दोन्ही मेंदू रिकामे झालेत. याला काही खरं पण सांगू शकत नाही. खरं सांगितलं तर हा परत पाटील असे पाटील तसे म्हणून आमच्याच उरावर नाचेल. आता हा जर उद्या घरी आला आणि अक्काने पण एंजलला त्याच्यासोबत पाठवून दिलं तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण तो जो कोणी माणूस आहे तो इतका का शांत बसलाय? गेल्या महिन्याभरापासून कुत्र्यासारखी सगळी माणसं लावलीत मी. त्या राकाची अख्खी कुंडली शोधून काढली, पण काहीच हाताला लागलं नाहीये. पण एक मात्र नक्की, हा जो कोणी आहे तो पक्का शातीर दिमागवाला आहे. दुसरं म्हणजे त्या माणसामध्ये कमालीचे पेशन्स आहेत. लोक मैत्री इतकी वर्ष निभावत नाहीत, याने तर दुश्मनी इतकी वर्ष निभावली आहे. म्हणजे हा साधा खिलाडी तर नक्कीच नाही. मग नक्की आहे तरी कोण हा?
सत्यजित हातातला फोन खाली ठेवत म्हणाला. संध्याकाळची वेळ होती. समोर एक आदिवासी वसाहत होती. आजूबाजूला जंगलाचं साम्राज्य होतं. संध्याकाळची वेळ असल्यामुळे पक्षी आपापल्या घरी परतून जात होते, त्यामुळे त्यांचा चिवचिवाट सुरू होता. सूर्य अस्ताला चाललेला होता. वारा सुटलेला असल्यामुळे जमिनीवर पालापाचोळा सैर भैर उडत होता. त्याच पालापाचोळ्यावरून कुणाच्या तरी पावलांचा आवाज येत होता. धिप्पाड शरीरयष्टी त्या माणसाने काळा पायजमा कुर्ता घातला होता. पायात कोल्हापुरी चप्पल, एका पायात चांदीचं कड, डाव्या हातात एक चांदीचं कड, उजव्या हातात कसले तरी गंडे दोरे बांधले होते. वाढलेली पांढरी दाढी, ताव मारता येतील अशा भरदार मिशा, डोळ्यात आग आणि नजरेत जाळ. अशा राक्षसी अवतारात तो माणूस एक एक पाऊल पुढे टाकत होता. त्याला ना जंगली प्राण्यांची भीती होती ना कोणाची दहशत. उलट त्यालाच बघून प्राणी घाबरतील असा त्याचा अवतार होता.
तो त्याच्या मांडीवर हात मारत त्याच्या भसाड्या आवाजात गाणं गुणगुणत पुढे चालला होता. मध्येच तो एके ठिकाणी थांबला. त्याने तोंडात असलेल्या गुटक्याची पिचकारी एका झाडावर थुंकली आणि उलट्या हाताने तोंड पुसत तो परत पुढे चालू लागला. पंधरा वीस मिनिटं चालल्यानंतर तो एके ठिकाणी येऊन थांबला. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले होते. तसं बघायला गेलं तर आजूबाजूला भरपूर प्रकाश होता, पण तो परिसर जंगलाचा असल्यामुळे तिथे लवकर अंधार जाणवत होता. त्याने समोर पाहिलं आणि हलकेच त्याचे ओठ रुंदावले. समोर एक दुमजली पडका वाडा होता. या वाड्यात भूतं राहतात अशी सगळीकडे अफवा होती. त्यामुळे चुकून सुद्धा कोणीही या वाड्याकडे फिरकत नव्हतं. त्या जुनाट पडक्या वाड्याकडे बघून तो पुन्हा गाणं गुणगुणू लागला. वयाने साठी गाठली होती, त्यामुळे आवाजात थोडी थरथर जाणवत होती. गाणं म्हणता म्हणता तो अचानक थांबला. त्याचा आवाज गहीवरला होता. डोळ्यात किंचित पाणी तरळलं, पण त्याने ते लगेच शिताफीने पुसलं, कारण आता तो रडणार नव्हता. त्याने पुन्हा एकदा पिचकारी मारली आणि तो वाड्याच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकू लागला. मेन दरवाजाजवळ येताच तो थांबला. त्याने एकदम अलगद त्या दारावरून त्याचा हात फिरवला. एकेकाळी तो असाच थकून भागून याच दारासमोर येऊन उभा राहत होता. आल्या आल्या पहिलं त्याच्या तोंडात नाव असायचं.
लक्ष्मी.
ते नाव उच्चारताच तो काही वर्षांपूर्वीच्या भूतकाळात जाऊन पोहोचला.
लक्ष्मी.
आले आले, लक्ष्मी स्वयंपाकघरातून बाहेर येत म्हणाल्या. आपल्या कारभाऱ्याला बघताच तिने लगबगीने कमरेला खोचलेला पदर काढला आणि डोक्यावर घेतला. धनी, आलासा तुम्ही?
वय, जा पाणी आण, लई तहान लागली.
वैजी आणती, असं म्हणत लक्ष्मी परत आत चालत गेली. तिच्या भरदार पैंजणांचा आवाज पूर्ण वाड्यात गुंजत होता. थोड्याच वेळात लक्ष्मी एका पितळेच्या तांब्यात पाणी घेऊन बाहेर आली.
घ्या. त्याने तो तांब्या हातात घेतला आणि न थांबता वर तोंड करत घटाघटा करत संपवला. पाण्याचे काही ओहोळ त्याच्या गळ्यावरून छातीवर ओघळत होते. लक्ष्मी तर भान हरपून आपल्या कारभाराकडे बघत होती. सहा फूट शरीरयष्टी, धिप्पाड देह, आखाड्याच्या मातीत कसलेलं ते शरीर एका वेळी दहा माणसांना उचलून टाकायला मागे पुढे पाहणार नव्हतं.
काय बघायलीस?
तो म्हणाला. तशी ती भानावर आली.
अशी एकटक बघू नगस, दृष्ट लावशील बरं आमासनी.
तो लक्ष्मीकडे बघून मिश्किल नजरेने म्हणाला. तशी लक्ष्मी कमालीची लाजली. लक्ष्मी दिसायला अगदी रूपवान होती. गावातल्या कितीतरी लोकांच्या नजरा तिच्यावर खिळलेल्या असायच्या, पण ती मात्र त्याला आपलं मन देऊन बसली होती. घरच्यांच्या विरोधात जाऊन तिने त्याच्याशी लग्न केलं होतं. गेल्या पाच वर्षांचा सुखी संसारही सुरू होता. त्याचे आई वडील आधीच गेले असल्यामुळे सासू सासऱ्यांचाही काही प्रश्न नव्हता. नवऱ्याने तिला अगदी फुलासारखं जपलं होतं. त्याच्या सुखी संसारात फक्त एकच डाग होता, तो म्हणजे त्यांना अजूनही मूलबाळ झालं नव्हतं. घरात सगळं होतं, फक्त लहान मुलांचं रडणं तेवढं ऐकू येत नव्हतं. आणि याचीच त्या दोघांनाही खंत होती. कित्येक नवस केले, उपास तपास केले, पण अजून तरी काहीही फरक पडला नव्हता. पण या गोष्टीने त्यांच्या दोघांच्या प्रेमामध्ये तसूभरही फरक पडला नव्हता. अजूनही तो तिला फुलासारखंच जपायचा. कित्येकांनी त्याला सल्ले दिले, दुसरं लग्न कर आणि हिला टाकून दे, पण त्याने कुणाचंच ऐकलं नव्हतं. कारण ती फक्त त्याची बायको नव्हती, तर त्याचा जीव होती. आणि असा स्वतःच्याच जीवाला तो कसा टाकून देणार होता? त्याने तिच्यावर नजर टाकली. आज तिने मोरपंखी रंगाची नऊवारी नेसली होती. तिच्या भरलेल्या देहाला ती नऊवारी अगदी शोभून दिसत होती.
गळ्यात डोरलं, दोन तोळ्याच्या पुतळ्या, लक्ष्मीहार आणि काळं मणिमंगळसूत्र हे सगळे दागिने तिच्या स्त्री सौंदर्याचा साज अजूनच वाढवत होते. हातात प्रत्येकी चार चार तोळ्याच्या पाटल्या तिच्या गोऱ्या अंगावर शोभून दिसत होत्या. कानात टॉप्स, नाकात नथ, गोऱ्या कमरेला लावलेला तो सोन्याचा छल्ला आणि कपाळावर उठून दिसणारं गोलाकार लाल कुंकू, सगळं बघून तो मंत्रमुग्ध झाला. आज ती त्याला काही वेगळीच भासत होती. तिच्याकडे बघून त्याने तिचं आवडीचं गाणं म्हणायला सुरुवात केली. तशी लक्ष्मी खुदकन गालात हसली. त्याने लक्ष्मीचा हात पकडून तिला जवळ ओढलं आणि तिच्या भोवती हात गुंफले. अव काय करतायसा? लक्ष्मी लाजत म्हणाली.
तेच जे मी कित्येक वर्षापासून करतोय, बायकोवर पिरेम.
त्याने तिच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर करत उत्तर दिलं. पण आपल्या पिरमाचं फूल माझ्या उदरात कधी उमलणार? लक्ष्मी त्याच्या गळ्यातल्या ताईतासोबत चाळा करत म्हणाली.
उमलल की, तू नग त्याचा विचार करू.
तो म्हणाला. बाई बाई बाई, काय म्हणावं तुम्हा दोघांना? घरात तरणी ताटी बहीण हाय, हे विसरलास का रे दादा? समोर एक परकर पोलका घातलेली मुलगी दोन्ही डोळ्यांवर हात ठेवत म्हणाली. तसे दोघेही दचकले. लक्ष्मी लगेच त्याच्या मांडीवरून उठली आणि पदर सावरत तिने स्वयंपाकघरात धूम ठोकली. त्या दोघांची धांदल बघून ती मुलगी खळखळून हसू लागली. अरे अरे दमाना, किती घाबरताय तुम्ही? मीच हाय, कोणी भूत नाही.
ज्ञाने, अगं सांच्याला कुठे उंदडत होतीस तू?
तो त्या मुलीकडे बघून रागात म्हणाला. अरे मी आपली इथेच होते, पोरींसोबत जरा गप्पा मारत होते. ती मुलगी आत येत म्हणाली. ज्ञानेश्वरी, त्याची छोटी बहीण. आता तिचं पण लग्नाचं वय झालं होतं.
कितीदा सांगितलंय तुला या टायमाला घराबाहेर जात जाऊ नकोस म्हणून.
अरे भाऊराया, जर मी बाहेर गेले नाही तर तुला वहिनीसोबत गुटरगू कसं कळायला मिळणार? आणि तुम्ही जर ते केलं नाही तर या घरात पाळणा कसा हलणार? असं म्हणत ज्ञानेश्वरी परत हसायला लागली. तसं त्याने तिच्या दोन्ही वेण्या एकाच हाताने पकडल्या आणि जोरात ओढल्या.
लई तोंड चालायला लागलंय बघ तुझं. या घरात पाळणा हलायच्या ऐवजी आता पहिली तुझी वरात काढावी लागणार असं दिसतंय.
तो तिच्या केसाला हिसका देत म्हणाला. तशी ती विव्हळली. अरे दाद्या सोड की, दुखायलेत बघ केस. अवधनी काय करतायसा, कवळी पोर हाय असं करतायत वय? लक्ष्मी लगबगीने बाहेर येत म्हणाल्या. तसं त्याने तिचे केस सोडले. स्वतःला मुलबाळ नसल्यामुळे लक्ष्मीचा ज्ञानेश्वरीवर खूप जीव होता. त्या घरात आल्यापासून तीच ज्ञानेश्वरीची आई बनली होती. याला म्हणतात पिरेम. मी म्हणलं तर सोडलं नाहीस आणि वहिनी म्हणली तर लगेच ऐकलंस बघ, ज्ञानेश्वरी बारीक डोळे करत म्हणाली. तसं ते दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागले. लक्ष्मीला तर खूप लाजल्यासारखं झालं. त्या दोघांचे चेहरे बघून ज्ञानेश्वरी खळखळून हसायला लागली. तिला हसताना बघून थोड्या वेळानंतर ते दोघेही तिच्या हसण्यात सामील झाले. त्या रिकाम्या वाड्यात त्या तिघांचेही हसण्याचे आवाज येऊ लागले. त्या आवाजाने इतक्या वेळापासून बंद असलेले त्याचे डोळे खाडकन उघडले आणि त्याने त्या वाड्याचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडून तो आत आला तशी सगळ्यात पहिला त्याची नजर समोरच्या भिंतीवर गेली. तिथे दोन फोटो होते. त्या दोन्ही फोटोंवर हार चढवलेले होते. त्यातला एक फोटो त्याच्या बायकोचा आणि दुसरा त्याच्या बहिणीचा होता. त्या दोघीही आता या जगात नव्हत्या, पण तो मात्र अजूनही जिवंत होता. त्याच्या जगण्याचं फक्त एकमेव कारण होतं आणि ते कारण म्हणजे पाटलांविरुद्धचा सूड. त्याच्या आयुष्यातला तो दिवस तो कधीही विसरू शकणार नव्हता, कारण त्याच दिवशी त्याच्या पूर्ण आयुष्याची राख रांगोळी झाली होती. पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शेवटी त्याची बायको गरोदर राहिली होती. त्यांचा वंश पुढे चालणार होता, पण कदाचित देवाला हे मंजूर नव्हतं.
त्या एकाच दिवशी त्याचं बाळ, त्याची बायको आणि त्याची बहीण तिघेही त्याला सोडून गेले होते. आणि तेव्हापासूनच त्याने शपथ घेतली होती, पाटलांचा वंश यापुढे जन्माला येणारच नाही आणि जर तो या जगात येऊ द्यायचा नसेल तर त्याच्याकडे फक्त एकच उपाय होता, तो म्हणजे पाटलांच्या सुनांना एक एक करून मारून टाकणं. हे सगळं घडेपर्यंत पाटलांच्या घरात तीन मुलांनी आधीच जन्म घेतला होता. पण त्यानंतर मात्र मुलं जन्माला घालण्यासाठी पाटलांच्या सुनाच राहिल्या नव्हत्या. इतक्या वर्षानंतर सुद्धा तो अजूनही जिवंत होता, कारण त्याचा बदला अजूनही पूर्ण झाला नव्हता. कारण आता पाटलांचा वंश पुढे नेण्यासाठी ती पाटलांच्या घरात आली होती, ती म्हणजे दुर्वा निंबाळकर. त्याचं पुढचं टार्गेट तीच होती, सौभाग्यवती दुर्वा सत्यजित पाटील. आज कुठल्या तरी वेगळ्याच कथेचा भाग वाचत असल्यासारखं वाटलं ना? वाटणारच, कारण हा भाग अंदाजे वीस बावीस वर्षांपूर्वी जे घडलं होतं त्यावर लिहिलेला आहे. कोण असेल तो? लक्ष्मी आणि ज्ञानेश्वरीला नेमकं कोणी मारलं? त्यावेळी नेमकं असं काय झालं होतं की ज्यामुळे तो पाटलांचा वंश संपवायला निघालाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढे नक्की मिळतील.